मुख्याध्यापिका अंजली धारसे व सहाय्यक शिक्षक अर्जुन पाटील यांचा सेवानिवृत्ती समारंभ उत्साहात संपन्न. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण संचालित अभिनव ज्ञान मंदिर उसरखुर्द विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अंजली विजय धारसे व सहाय्यक शिक्षक अर्जुन पाटील यांचा सेवानिवृत्ती समारंभ विद्यालयात उत्साहात संपन्न झाला. अंजली विजय धारसे या तेहतीस वर्ष शिक्षण क्षेत्रात कार्यरत असून मराठी, संस्कृत या विषयांचे त्यांनी अध्यापन केले आहे. एक अष्टपैलू शिक्षिका म्हणून त्यांनी नावलौकिक प्राप्त केलं असून त्यांना रायगड जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त झाला आहे. गत सहा वर्षांपासून त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. अर्जुन पाटील यांची पंचवीस वर्ष सेवा झाली असून इंग्रजी विषयांचे ते अध्यापन करीत आहेत. एक विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून ते प्रसिद्ध आहेत. एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी दोन्हीही शिक्षक नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणार आहेत. या शुभेच्छापर कार्यक्रमात छत्रपती शिक्षण मंडळ कल्याणचे सदस्य व अभिनव ज्ञान मंदिर उसरखुर्द विद्यालयाचे शालेय समिती अध्यक्ष किशोर आल्हाट, सामाजिक कार्यकर्ते कृष्णा महाडिक, सरस्वती विद्यामंदिर वडघर विद्यालयाचे मुख्याध्यापक नागनाथ सुर्वे, तळा विद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक दिलीप ढाकणे, मुख्याध्यापक ए आर कुशिरे, निवृत्त मुख्याध्यापक बी जी दुधाळ, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, छत्रपती शिक्षण मंडळ कल्याणच्या विविध शाळांतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, आजी माजी विद्यार्थी तसेच आप्तेष्ट नातेवाईक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेवानिवृत्त शिक्षकांना शुभेच्छा देऊन मान्यवरांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मनोगतातून त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील कार्यांचा आढावा घेऊन गौरव केला. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याणच्या वतीने त्यांना शाल, श्रीफल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक शिक्षक विनोद लाड यांनी केले, तर सूत्रसंचालन दीपक गुजर यांनी केले.
शिक्षण मंडळ कल्याण या संस्थेच्या काही शाखामध्ये मला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. माझं भाग्य आहे, एवढ्या चांगल्या ह्या शाळामध्ये मी काम करतोय. कधी माझी पंचवीस वर्ष पूर्ण झाली हेच मला कळत नाही. खूप मनापासून या ठिकाणी मी या शाळेमध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. हे काम करत असताना माझ्या या दोन शाळांमधल्या सर्व सहकाऱ्यांनी मला खूप मदत केली, मला समजून घेतलं. आधी दुधाळ सरांच्या पासून मी खूप शिकलो, कशा पद्धतीने काम करायचं हे सुद्धा मी शिकलो. त्यांनी मला एक चांगल्या सवय लावून दिल्या आणि चांगल्या सवय लावून देत असताना, कोणतंही काम करत असताना पुन्हा ते काम मला सांगितलं नाही त्यांनी किंवा आजच्या धारसे मॅडमने सुद्धा ते सांगायच्या अगोदर माझं काम पूर्ण होऊन त्या त्यांच्यापुढे कागद ठेवला जायचा आणि पुन्हा ते काम त्यांच्याकडून राहिलेलं काम पूर्ण करून मी या ठिकाणी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतंय या पंचवीस वर्षाच्या कालामध्ये मी माझ्या पद्धतीनं सर्व काम या ठिकाणी परिपूर्ण केलेलं आहे आणि त्याची पोचपावती म्हणून फार मोठ्या संख्येनं माझ्या अपेक्षा नसताना सुद्धा माझा जो परिवार आहे, मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहेत आणि सर्वच या ठिकाणी मुख्याध्यापक अगदी पाचवी ते दहावी ज्या शाळेमध्ये मी काम केलं आणि त्या काम काम करत असताना मला या ठिकाणी जाणवून सुद्धा दिलं नाही. माझ्या मित्राने, क्लासमेटने मला अगोदरच सांगितलं, काही झालं तर आम्ही या तुझ्या कार्यक्रमाला येणार आहे, फक्त आम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला तो कळव. आणि याच माझ्या या कामाच्या पूर्तीसाठी याच वाक्यावरती पहाटे रात्री तीन वाजता लोणेरे या ठिकाणी माझे सर्व सहकारी आले आणि त्याच वेळेला मला काय वाटलं कोणास ठाऊक, पटकन मला जाग आली आणि कुठे आले ते बघावं म्हणलं तर ते तासगावला आले होते. आणि त्याच ठिकाणी मी लगेच या ठिकाणी लोणेरला जाऊन त्यांना या ठिकाणी घरी घेऊन आलो. या त्यांच्या प्रेमापोटी मी खूप भारावून गेलेलो आहे.
शेती आणि शेतीची कामे करत मी माझं शिक्षण पूर्ण केलं. माझे आई बाबा आणि भाऊ यांच्यामुळे माझं बी एडचं शिक्षण पूर्ण झालं आणि आज त्यांच्यामुळेच मी या ठिकाणी ही माझी नोकरी पूर्ण करू शकले. कारण बी एड शिवाय आपल्याला कुठे पर्याय नाही. बी एड होऊन काही उपयोग नाही. बी एड करणं त्यावेळेला गरजेचंच होतं. सावर्डे या ठिकाणी बी एडचं शिक्षण पूर्ण केलं आणि ते माझ्या भावामुळे मला शक्य झालं आणि शिक्षणाची जिद्द होती, त्यामुळे हा नोकरीचा प्रवास सुखकर झाला. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून या शाळेत मी नोकरीस रुजू झाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव चौऱ्याण्णवला विवाह श्री विजय लक्ष्मण धारसे यांच्याबरोबर झाला. माझे सासू सासरे लक्ष्मण धोंडू धारसे, लक्ष्मीबाई लक्ष्मण धारसे साधे व प्रेमळ होते. परिवार चांगला मिळाला. माझी दोन मुलं रश्मी व यश अत्यंत गुणी आणि उत्तम शिक्षित आहेत. मुलगी आय टीतून एम एस सी केलेली आहे, बी एड झालेली आहे आणि तटकरे कॉलेजमध्ये ती असिस्टंट प्रोफेसर म्हणून नोकरी करते. तसंच मुलगा इंजिनियर आहे आणि कुटुंबाची मला चांगली साथ मिळाल्यामुळे माझी नोकरीची तेहतीस वर्ष व्यवस्थित पूर्ण झाली. आणि माझे पती महाड बँक महाड अर्बन बँकेतून मॅनेजर या पदावर सेवानिवृत्त झालेले आहेत. म्हणजे एकंदरीत कौटुंबिक परिस्थिती, कौटुंबिक वातावरण अतिशय चांगलं आहे. परंतु ज्या शाळेमध्ये मी रुजू झाले, ज्या शाळेमध्ये कामाला सुरुवात केली, ती उसर शाळा म्हणजे मी कधीच विसरू शकणार नाही. सुरुवातीला शाळा खरवली संस्थेकडे होती, तेव्हा उसरमध्ये रामचंद्र पवार आणि मोडके यांच्या घरात ते वर्ग भरत असत. माझे गुरुवर्य आदरणीय दत्तात्रय साळुंखे सर आणि madam Shinde sir, Shinde madam आणि अनेक उत्तम शिक्षकांचं मला मार्गदर्शन मिळालं. त्यामुळे मी या शाळेत नोकरी करू लागले. त्यावेळी माझे बाबा कैलासवासी सखाराम महादेव जाधव आणि आई शांतीबाई, भाऊ प्रकाश आणि महादेव जाधव यांच्या घरात मी राहत होते. त्यांच्याकडून मला खूप प्रेम मिळालं, मला कधी परकं वाटलं नाही. म्हणजे असं करत करत मी ही नोकरी करत गेले. त्याचबरोबर ह्या उसर पंचक्रोशीने सुद्धा खूप प्रेम दिलं आणि त्यांचेही ऋण व्यक्त करणं ही एक माझी माझं कर्तव्य मी समजते, किंवा अशी संधी पुन्हा पुन्हा येणं नाही. त्यामुळे या संधीचं मी सोनं करणार. वेळ बराच झालाय तरी सुद्धा मी तो दिलगिरी व्यक्त करते, कारण माझं एक दहा पंधरा मिनिटातच मी आवरतं घेणार आहे. पंचक्रोशीतील उसरमधून श्री बाबूराव जाधव, श्री दगडू गुजर, बळीराम घाग, पांडुरंग साळवी, शिंदे गुरुजी, जगताप बाबा, मोतीराम सुर्वे तसेच अनंत घाग, दिलीप घाग यांचंही चांगलं मार्गदर्शन मिळालं. भानंगोंडमधून श्री नटे गुरुजी, कैलासवासी कानू महाडिक, हरिचंद तांबडे, दामोदर काते, लक्ष्मण काते, मिरगळ गुरुजी, गजानन मिरगळ, तसेच चराई बुद्रुकमधून लक्ष्मण काक, नामदेव काक आणि मान्य हिराचंद तांबे साहेब, पतारे बाबा, दहिवलीतून तुकाराम दिवेकर, महादेव महाडिक, नथुराम महाडिक, बारक्याबा, चराई गौळवाडीमधून बाजी गायकर, दिवेकर, कोदेरे, वांद्रोशीतून मोतीराम शिंदे, जाडे, अशा सगळ्या थोरा मोठ्यांचे मला खूप आशीर्वाद मिळाले. सर्व माता भगिनींचंही खूप प्रेम मिळालं, त्यामुळे मिळालं. आणि त्यावेळी मी विठोबा शिंदे आणि शरद यादव यांच्या घरात राहत होते. तेव्हा परिस्थिती इतकी भयानक होती की डोक्यावरून पाणी आणणं, सारवण काढणं, स्वतःची सगळी कामं स्वतः करणं. तेव्हा नो रस्तेही खूप खराब होते, एस टीच्या गाड्याही नेमक्याच होत्या. काही वेळेला खरवलीहून पायी चालत यावं लागत लागत असे. तेव्हा माझ्या आईने मला खूप मदत केली, मला कशाची कमी पडू दिली नाही. पाचशे रुपयाच्या वेतनामध्ये मी समाधानी होते आणि मनापासून मी नोकरी करत होते. त्यावेळी माझा भाऊ कैलासवासी किशोर मेठा याने तर बहिणीसारखं प्रेम दिलं. त्यावेळी Sandeep Gujar, Kadam sir, Bhambare sir, Surve sir असे अनेक शिक्षकांचं सहकार्य मिळालं. माझ्यासोबत राकेश जाधव, संतोष घाग हे सुद्धा त्यावेळेला काम करीत होते. आणि नंतर एकोणीसशे शहाण्णव रोजी ही शाळा छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण या संस्थेकडे हस्तांतरित झाली. आणि हस्तांतरित झाल्यावर या संस्थेचे सर्व पदाधिकारी मान्य Joshi sir, Phanse sir, Marathe sir, Panchal sir, Kelkar sir, Jadhav sir या सगळ्यांचंही उत्तम सहकार्य मिळालं. मुख्याध्यापक म्हणून मान्य Kadu sir, Panchal sir, Phulsagar sir, Dudhal sir या सर्वांचेही मार्ग हे मार्गदर्शन मिळालं. सर्व शिक्षकांचे चांगलं सहकार्य.
मिळालं. सध्याचे कार्यरत असलेले पदाधिकारी अध्यक्ष नंदकिशोर जोशी सर, सरचिटणीस निलेश रेवगडे सर, फडके सर, चिटणीस व सर्व सदस्य यांचेही सगळे चांगले उत्तम मार्गदर्शन मिळत आहे. या शाळेतून शिकून गेलेले जे काही माजी विद्यार्थी आहेत ते माजी विद्यार्थी यामध्ये वकील झालेले आहेत, इंजिनियर आहेत, सी ए आहेत, डॉक्टर्स आहेत, शिक्षक आहेत, उद्योजक आहेत, पोलीस खात्यात आहेत आणि उत्तम लेखक म्हणून मी उल्लेख करीन योगेश पतारे, कारण खरोखरच असे माजी विद्यार्थी हे अविस्मरणीय आहेत सगळे. असेच काही उच्च पदावर सुद्धा कार्यरत आहेत. या सर्वांनी पंचक्रोशीतील उसळ शाळेचा नावलौकिक वाढवला. माझ्यासोबत दीपक गुजर, संतोष घाग, पवन माळी हे माझेच विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. अशा या सर्व माजी विद्यार्थ्यांचा मला खूप अभिमान वाटतो. आणि सहकार्याने पाची बोटं जेव्हा एकत्र येतात तेव्हाच एक सोन्याचा घास आपल्या तोंडात जातो आणि प्रगती होण्यासाठी या सगळ्यांचीच अत्यंत आवश्यकता आहे. असं हे माझं विद्यालय आहे. त्याचबरोबर शालेय समितीचे अध्यक्ष मान्य किशोरजी अल्हाट सर व सर्व सदस्यांचे चांगले सहकार्य मिळाले. माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष चेतन पांचाळ या व सर्व सदस्य यांचंही सह सगळ्यांना चांगलं सहकार्य मिळालं. तळा तालुक्याच्या मान्य गशी गटशिक्षण अधिकारी मॅडम सौ तांबट मॅडम व केंद्र प्रमुख जमदाडे सर यांचंही चांगलं सहकार्य मिळत आहे. शिक्षक म्हणून काम करत असताना मला एक दहा दोन हजार एकोणीस रोजी प्रमोशनने मी सरस्वती विद्या मंदिर वडघर मुद्रे या शाळेत मी मुख्याध्यापकपदी रुजू झाले. तेथे परिवारातील वडघर शाळेचे आधारस्तंभ कैलासवासी मान्य सुभाष देशमुख साहेब, मान्य रिकामे साहेब, सदाशिव दांगडे साहेब, चंद्रकांत कदम, चंद्रकांत खेडेकर, संजय गोलांबडे, राजपूत काका व महिला भगिनी व शाळेतील सर्व कर्मचारी वृंद यांचेही चांगले सहकार्य मिळाले. मुख्याध्यापक पदाची जबाबदारी समजली म्हणजे खरोखरच जाधव सर मला म्हणायचे की मुख्याध्यापकाची खुर्ची म्हणजे काटेरी खुर्ची आहे, ते काटे कसे टोचतात याचा तुम्हाला अनुभव येईलच, आणि त्यांचंही चांगलं मार्गदर्शन मला मला मिळालं. मुख्याध्यापक पदाची जबाबदारी समजली, प्रत्येक गोष्टीला कसं सामोरं जायचं याचाही चांगला अनुभव आला. उत्तरोत्तर प्रगतीपथावर असणारी ही माझी शाळा तळा तालुक्यात लौकिकास्पद आहे. या शाळेचा इयत्ता दहावीचा निकाल हा शंभर टक्के सतत लागत आहे. शिक्षकांचं टीम वर्क अतिशय चांगलं आहे, उत्तम आहे. शालेय पोषण पोषण बनवणारे माझे भाऊ संजय शिंदे व वहिनी रंजना शिंदे यांनाही मी कधी काही बोलले तरी त्यांनी कधी राग केला नाही. सन दोन हजार वीस मध्ये निसर्ग चक्रीवादळ आले, संपूर्ण शाळा विस्कळीत झाली, इमा इमारतीचे पत्रे उडाले. तेव्हा माझे माजी विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, समाजातील दानशूर व्यक्ती यांचे चांगले सहकार्य मिळाले. आणि माननीय श्री कृष्णाजी महाडिक साहेब, समाजसेवक तथा रायगड भूषण यांच्या रूपाने तर देवदूतच मिळाला. खरोखरच त्यांनी इतकी मदत केली त्याचा आम्ही कशातही मोल करू शकणार नाही.
अनेक दानशूर व्यक्तींकडून शाळेला आर्थिक आणि वस्तुरूप सहकार्य मिळाले. शाळेचा संपूर्ण कायापालट झाला. रमेश तुलसियानी ट्रस्ट मुंबई यांच्याकडून शाळेसाठी इको व्हॅन गाडी मिळाली. कारण चार पाच किलोमीटर अंतराहून येणारे विद्यार्थी पायी चालत येतात. पूर्वीचे विद्यार्थी फार कठीण होते, कारण येणाऱ्या प्रसंगावर मात करणारे होते. पण आत्ताचे विद्यार्थी फार नाजूक आहेत, त्यांना जपावं लागतं. आणि आपण पाहतोय तेव्हा मुलंही फार असायची, पण आता हम दो हमारे दो, एक किंवा दोनच मुलं, त्यामुळे त्या मुलांना आई वडील तर जपतातच, त्यामुळे आम्हाला शिक्षकांनाही त्यांना जपावं लागलं. आणि त्यामुळे या इको व्हॅन गाडीचा विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी आम्हाला फार चांगला उपयोग झाला. अशा प्रकारे ही गाडी मिळाली आणि तिचा आम्ही उपयोग केला. स्वदेश फाउंडेशन संस्था मुंबई यांच्याकडून शाळेला सर्वोत्कृष्ट शाळा म्हणून प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. त्यावेळेला दुधाळे सर मुख्याध्यापक होते आणि आम्ही सर्व शिक्षक या सगळ्यांच्या सहकार्याने कठोर परिश्रमाने हा पुरस्कार या शाळेला मिळाला. त्यानंतर आत्ता लेटेस्ट दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत शाळेला तळा तालुक्यातून द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. आज विद्यालय हे सर्व सुविधांनी युक्त आहे. शाळेची उत्तरोत्तर प्रगती होत आहे. पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांना उत्तम उपक्रम आणि बाह्य परीक्षा यांची संधी दिली जाते. तर विद्यार्थी फार गुणी आणि प्रामाणिक आणि नम्र आहे. पडेल ते काम करण्याची त्यांची तयारी असते. अभ्यासाबरोबर ते इतर कामांनाही आम्हाला छान सहकार्य करतात. अशी ही माझी शाळा आहे.
मॅडम आणि पाटील सर त्यांचे सहकारी जे सौ पाटील मॅडम आणि श्री धारसे सर, त्याचबरोबर उसरखुर्द शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, या दोघांच्या उपस्थित सर्व नातेवाईक, या सगळ्यांना या ठिकाणी नमस्कार करतो. आणि दोन वाजून तीस मिनिटं झालेली आहेत. वातावरण तसं चांगलं तयार झालेलं आहे, पोटामध्ये सुद्धा आणि पाठीमागून सुगंध येतोय. त्यामुळे मी आता मला असं अशा भूमिकेत असल्यासारखं वाटतंय की शाळेचा शिपाई असतो ना, मधल्या सुट्टीमध्ये कधी घंटी वाजवते ना आम्ही, ते विद्यार्थी पळतात, तशा भूमिकेमध्ये असल्यासारखं मला वाटतंय. खरं म्हणजे सगळ्या प्रकारचं कौतुक करून झालेलं आहे आणि प्रत्येकाने तेच तेच बोललं पाहिजे अशी काही आवश्यकता नाही, परंतु काही महत्त्वाचे घटक आहेत, त्या घटकांचा उल्लेख करायला करणं आवश्यक आहे.
तीन वर्षाच्या कालावधीमध्ये बरेच अनुभव येऊन गेलेले आहेत. सगळ्यांचा मी या ठिकाणी उल्लेख केला करणार नाही, परंतु असं म्हणतात की मगाशी एका सरांनी उल्लेख केला की या ठिकाणी काही लोहचुंबक आहे. कुठला लोहचुंबक आहे की ज्या आलेला माणूस काहीतरी देण्याची इच्छा व्यक्त करतो. तर या शाळेमध्ये ज्या प्रकारचं वातावरण त्याचं नेतृत्व धारसे मॅडम करतात, त्याचबरोबर जे शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षक वर्ग आहे यांची जी एक टीम तयार झालेली आहे, या सगळ्या टीमचं सर्वांनी एकत्र कौतुक करायला पाहिजे.